मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड शहरामध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मोहरम आणि आषाढी एकादशीच्या एकमेकांना शुभेच्छा देत सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. मोहरम हा सण नसून करबलामध्ये शहीद झालेल्या हजरत इमामे हसन, हजरत इमामे हुसेन, एकूण बहात्तर वली, अवलिया, अंबिया, संत यांच्या पुण्यतिथीनिमित्त गेल्या तीन दिवसांपासून म्हसवड येथील जामा मस्जिद, मुल्ला मस्जिद, राजवाडा शेजारी म्हसवड येथे सबील वाटप आणि वेगवेगळ्या प्रकारे अन्नदान करण्यात आलं आहे. या संपूर्ण धार्मिक कार्यामध्ये म्हसवड शहरामधील चार बुडाप्रमाणे आणणारे मुल्ला सालकरी जनाब मुसाभाई दादूभाई मुल्ला, जनाब सिराजभाई जैनुद्दीन मुल्ला, जनाब मुन्नाभाई मुल्ला, जनाब बंटीभाई मुल्ला, जनाब इम्रानभाई बाबूभाई मुल्ला, म्हसवडचे मानकरी आणि म्हसवड शहराचे सर्व राजे काव्यग्रंथ पठण करणारे दाऊदभाई मुल्ला, शब्बीरभाई मुल्ला, मनसूरभाई मुजावर, रजाकभाई शेख, इब्राहिम मुल्ला, गुरुजी दस्तगीर मुल्ला, कासमभाई शेठ काझी, आदमभाई मुल्ला, अल्लाह बश्कभाई सय्यद, अझरुद्दीनभाई मुल्ला, गुलाबभाई शेख, उमरभाई मुल्ला, नवीन पिढीतील छोटे कार्यवाहक सुलतान मुल्ला, इस्माईल काझी, शाद मुल्ला, सर्व मुस्लिम समाज मानकरी, खांदेकरी, भोई समाज, बुरड समाज, मिरवणुकीमध्ये असणारे मुजावर काझी, तांबोळी शेख, सर्व हिंदू मुस्लिम बांधव बहुसंख्येत उपस्थित होते. या संपूर्ण धार्मिक कार्य आणि ताजिया मिरवणूक म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि म्हसवड शहर काझी प्रमुख धर्मगुरू ईदगाह मैदान जनाब फारुख हिदायतुल्ला काझी यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.